Navapur नगरपालिकेच्या निवडणुकीत पाचव्या दिवशी पाच उमेदवारांनी भरले नामनिर्देशनपत्र. नवापूर नगरपालिका निवडणुकीत गेल्या 4 दिवसापासून एकही उमेदवारी नामनिर्देशकपत्र दाखल झाले नव्हते, परंतु आज पाचव्या दिवशी उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. तब्बल 5 उमेदवारांनी आपापली नामनिर्देशनपत्रे निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या समक्ष सादर केलीत. यावेळी अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप कुलकर्णी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मुख्य अधिकारी डॉक्टर मयूर पाटील उपस्थित होते. नगरपालिका इमारतीजवळ आज सकाळपासूनच राजकीय रंग चढलेला दिसून आला. विविध समर्थकांसह उमेदवारांनी ताकद दाखवत आपल्या नामनिर्देशन पत्रांचा जमा खर्च पूर्ण केला. पाचव्या दिवशी 5 उमेदवारांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आज नामनिर्देशन दाखल करणारे उमेदवार: संगीता रमेश देसले, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, प्रभाग क्रमांक 2 ब. अनिता महेंद्र दुसाने, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, प्रभाग क्रमांक 7 अ. मीनल अमृत लोहार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, प्रभाग क्रमांक 3 ब. आयशा गुलाम हुसेन व्होरा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, प्रभाग क्रमांक 4 ब. अल्तमास मोहम्मद आरिफ खाटीक, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, प्रभाग क्रमांक 3 अ. निवडणूक प्रक्रियेदरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग होऊ नये म्हणून नगरपालिका इमारतीपासून 100 मीटर परिसर सील करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अभिजित अहिरे यांनी काटेकोर बंदोबस्त ठेवत संपूर्ण परिसर नियंत्रणात ठेवला. नवापूरमध्ये नामनिर्देशन दाखल करण्यासाठी उमेदवारांची वाढलेली धावपळ पाहता येत्या काही दिवसात निवडणुकीचे तापमान आणखी वाढण्याची चिन्हे दिसत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.